काही लोकांना सवय असते स्वतः कधी काही करायचं नाही आणि कोणी केलं तर त्याला वाईट दृष्टीनेच पाहायचं. कधीतरी दुसऱ्याकडे पाहताना सकारात्मक दृष्टीने पाहिलंही पाहिजे. ज्याने जोडण्यासाठी अतोनात कष्ट केलेत तो व्यक्ती तोडताना दहा वेळा विचार करतो, पण ज्या व्यक्तीला सर्व गोष्टी या आयत्या मिळतात तो एका क्षणातही सर्व तोडू शकतो न विचार करता. अश्रूंना वजन नसतंच, पण डोळ्यातून ओघळून गेले की मन मात्र खूप हलकं होतं. आपला साधेपणा आणि आपली सत्यता कधी कोणाला सांगत बसू नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे ते कधीच सत्यतेची मागणी करत नाही, पण ज्यांचा तुमच्यावर विश्वासच नाही त्यांना जरी कितीही ओरडून सांगितले तरी त्यांना पटणार नाही. स्वतःच्या सुखसोयींसाठी दुसऱ्यांची गैरसोय करणे म्हणजे फक्त स्वतःचाच स्वार्थ पाहणे होय. चुकून झालेल्या चुकीसाठी सज्जन माणूस बराच काळ पश्चाताप करतो, पण जाणूनबुजून केलेल्या चुकीसाठी दुर्जन प्रवृत्तीचा माणूस हा खूप मोठा पराक्रम केल्याच्या आविर्भावात जगत असतो. जोपर्यंत स्वतःला त्रास होत नाही तोपर्यंत दुसऱ्यांच्या त्रासाची माणसाला जाणीव कधी होत नाही. मनातील भीती घालवण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे कृती करणे, कारण कृती केल्याशिवायही माणसाची भीती कमी होत नाही. कष्टाच्या पैशांना खूप सुंदर असा सुगंध असतो, पण तो सुगंध त्यालाच अनुभवता येतो ज्याने त्यासाठी कष्ट केले आहेत. प्रत्येक माणसामध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात, पण जो मनापासून पाहतो त्याला व्यक्तीमध्ये गुणवत्ता दिसते आणि जो तपासून पाहतो त्याला त्या व्यक्तीमध्ये कमतरता दिसते. दुसऱ्यांच्या चुका काढण्यासाठी माणसाला डोक्याचा वापर करावा लागतो, पण जेव्हा वेळ स्वतःच्या चुका काढण्याची येते तेव्हा गरज ही फक्त हिमतीची लागते. मनापासून जीव लावला तर रानातील मुकी पाखरेही जवळ येतात आणि तिरस्काराने वागलात तर परके काय आपलेही लोक तुम्हाला एकटे सोडून जातील. स्वतः स्वतःशीच प्रामाणिक असले की इतर लोकांना कोणतेही स्पष्टीकरण देण्याची गरज नसते. एखाद्याची साथ आणि एखाद्याला हात हा योग्य वेळी द्या, कारण वेळ निघून गेल्यानंतर या दोन्ही गोष्टींना काहीच किंमत उरत नाही. चांगलं लिहिणं जेवढं गरजेचं असतं त्यापेक्षा वाचणारा जर समजूतदार असेल तर त्या शब्दांना आणि लिहिणाऱ्यालाही किंमत असते. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा. धन्यवाद.